जय जवान, जय किसान. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे या सरकारचं करायचं अरे कोण म्हणतो देत नाही.
बच्चू कडूंच्या समर्थनार्थ येवल्यातील पाटोद्यात आंदोलन, पाटोदा गाव कडकडीत बंद. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज पाचवा दिवस असून आंदोलनाच्या समर्थनार्थ येवला तालुक्यातील पाटोदा येथे प्रहार संघटनेच्या वतीनं आंदोलन करत गाव बंद ठेवण्यात आलं. यावेळी या पाटोदा ग्रामपंचायतीनं देखील गाव बंद ठेवावे असं पत्रक देखील प्रसिद्ध करत आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. यावेळी पाटोदा गाव कडकडीत बंद ठेवण्यात आलं असून मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी ग्रामस्थांनी दिला आहे. येवल्यातील आंदोलनाला ठाकरे गटाने देखील पाठिंबा दिला आहे. D G W news Marathi, Yeola.
नाव आयात चौधरी. गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचे कैवारी माननीय बच्चूभाऊ कडू, माजी राज्यमंत्री यांचा जो अन्नत्याग आंदोलन चालू आहे त्याला पूर्ण पाठिंबा आमच्या पाटोद्याच्या गावच्या वतीने देण्यात येत आहे आणि व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल गावच्या वतीने सर्व सर्व ग्रामस्थांच्या, शेतमजूर आणि कष्टकऱ्यांचे आभार मानण्यात येत आहे.
ठिकाणी जे बच्चूभाऊला पाठिंबा म्हणून खरोखर जो गोरगरिबांचा नेता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या झोपेचं सोंग घेतलेला फडणवीस सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी आमचे समा पाटोदा आणि शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून उबाठा गटातर्फे त्यांना जाहीर असा पाठिंबा मी या ठिकाणी त्यांच्या उपोषणाला देत आहे असं जाहीर करतो.